समीर, कुठचं मंदिर आहे? कुठं आलो आपण आता? तू सांग, थोडीशी माहिती दे.
तर आता आपण आलो आहे आपल्या जुन्या गावात, बेलोर.
जुनं म्हणजे बेलोरा गाव.
हो.
तालुका हे कोणचं आहे समजा?
तालुका नांदगाव खंडेश्वर.
हे म्हणजे गावात जायच्या आधी हे मंदिर हनुमानजीचं आहे ना?
मंदिर हनुमानजीचं.
म्हणजे गाव हे आता जुनं गाव.
हे आता जुनं गाव, आता आपण जुन्या गावात जाऊ.
जुन्या गावात जाऊ मित्र, आपण आता जुन्या गावात जाऊ. बेलोरा हे जुनं गाव आपण पाहून घेऊ कसं आहे तर. म्हणजे पुनर्वसन झाले लोकांचे, काय कशी अवस्था होती आमची, आपली तेच होती समजा आमचीवाली बारडगावची.
हो.
तर चला, जुन्या गावात जाऊ आपण.
आता आपलं इकडे जुनं गाव आहे. इकडे एक मंदिर आहे हनुमानजीचं गावातलं.
हो का?
हे गावाच्या बाहेरचं मंदिर आहे. जुन्या काळातलं मंदिर आहे हे.
हो का?
हो. इकडं स्वयंपाक हे ते व्हायचे.
अच्छा.
या हनुमान जयंतीला आता होते म्हणा.
हो, आताही होते. हा.
हे थोडंसं.
हो, लोकाले जुनं मंदिर दाखवून देऊ नाही. हा दोस्तो, मित्र हो, हे जुनं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे.
मंदिर आहे, दाखवून दे.
वा, म्हणजे ह्या विहिरीहूनच तुम्हाला माहीत पडते का हा मंदिर किती जुनं आहे. हे जुनी विहीर. हो, जुनी विहीर आहे ना, त्या विहिरीहूनच माहीत पडते ना.
पाणी जवळच आहे.
आणि
आणि छोटीशी विहीर आहे. इथून मस्त जेवणा खावण्याचं काम असलं तर मग पाण्या गिण्याचं जमे इथं.
हे जुनी विहीर.
इकडं स्वयंपाक होय.
म्हणजे स्वयंपाक वगैरे इकडं हे जागा आहे का हे स्वयंपाक करासाठी? म्हणजे जुनं आहे पूर्ण पहिले आहे ना?
तो मस्त स्वयंपाक असला का लोक चुलीवर स्वयंपाक करते.
ह्या चुली.
हो.
हा चुली मित्र, म्हणजे इथं स्वयंपाक वगैरे होतात. आता कुठे चाललो? जुन्या गावात.
आता आपण
बेलोरा हे जुनं गाव मित्र, आपण पाहून घेऊ थोडंसं. म्हणजे पुनर्वसन कसं असते, काय असते. पुनर्वसन म्हणतो, सॉरी, म्हणजे जुने मातीचे घर हे ते कसे उद्ध्वस्त झाले, कसे लोक तिथून गेले, पाहून घेऊ. चलो. हे इथून चालू झालं समजा.
हे चालू झालं आमचं आता जुनं गाव.
जुनं गाव.
हे जुन्या गावातलं मंदिर.
हे जुन्या गावातलं मंदिर मित्र, जुन्या गावातलं मंदिर आहे. पाहू शकता तुम्ही कसं आहे. त्या रस्त्यावरूनच माहीत पडते तुम्हाला हे जुनं गाव. म्हणजे हे रस्ता वगैरे आता हे
उकरला.
उकरला गेला आहे. गाव दिसतं तुम्हाला ते, ते आहे धामक.
हा मित्र, हे जुनं गाव पहा, जुन्या गावातली कशी अवस्था झाली आहे. पुनर्वसन तिकडे केलेलं आहे. सांग लोकांना, सांग थोडंसं ते माहिती दे पटपट.
हो.
कपड कपड बोल ना तू.
हो ना, आता हे आमचं जुन्या गावातली अंगणवाडी, इथंच आम्ही शिकलो अंगणवाडीत.
हे तू शिकला का इथं?
त्या साईडनं ग्रामपंचायत. हो.
हो का?
या साईडनं ग्रामपंचायत आहे.
हा.
आणि इथंच आम्ही बसायचं, खेळायचं, आमचं म्हणजे ठिकाणच हे. इथं पटांगण, इथं बस थांबाची.
म्हणजे बस आहे, बस हा रोड हा.
हा रोड.
इथं बस यायची आहे ना? तू समोर. हे हापशी आहे ना, हँडपंप जुनं वालं, जुन्या गावातलं आहे का? हापशील पाणी आहे का? जाऊ दे, हापशील पाणी नाही, लय खोल गेला. हाय, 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 हाय. हे बा, हे जुनं, हे बेलोरा, हे जुनं गाव पाहून घ्या मित्र. मी पण या गावात आलो आहे, राहिलो आहे, कारण की हे माझ्या मावशीचंच गाव आहे ना, त्याच्यामुळं मी आता याच्या गावाला आलो, तर त्या निमित्तानं आता आपण पाहून घेऊ. हे बा, हे जुनं, हे बा, हे पडलेले घरं, पडलेले म्हणजे पाडलेले, हे आता पुनर्वसन झाले, हे तिकडे गेले राहाले, तर पाडले हे घरं. पाडले म्हणजे पाडाच लागेल ना आता, सामान काढायचं असलं तर. मित्र, हे जुनं घर, समजा इथं लोक पहिले राहत होते.
हे सांग ना, ते पाणी भरायचं टाकं बाहेर आलं.
पाणी भरायचं टाकं? कुठं आहे पाणी भरायचं टाकं?
ते बाहेर आहे नाही का रे, त्याच्यातून पाणी बाहेरून टाकलं का अंदर ये, हे तुझ्या समोर, ते बाहेर भिंतीत लावलं आहे.
तर तू सांग ना का, मला समजते का? या गावातलं हे कसं पाणी न कुठं धसे तर तुला सांगा लागणार आहे ना, मला कसं माहीत पडणार आहे?
बरं, बरं, ये ना, ये, ये इकडं.
धस ना तिथं पाहिजो काट्या तिकडं. पा मित्र, हे गाव आणि झाडं पा, ही अवस्था पा कशी झाली जुन्या गावाची.
हे कायच्यासाठी काय?
हा, हे जुनं पा, जुनं पडते का जामा आहे बी?
याच्यातून पाणी टाकलं का अंदर टाकं भरे.
अच्छा.
बाहेरून पिप्यानं पाणी आणा लागे.
हा.
विहिरीचं.
म्हणजे बरोबर दाखव, बरोबर दाखव.
हा.
म्हणजे त्या ते कोनोळा दिसते.
हा.
तिथं ते पाणी टाकायचं.
याच्यातून पाणी टाकलं का टाकं भरा.
म्हणजे हे पहा मित्र, हे म्हणजे रूम नाही आहे, तर हे टाका आहे. हे दिसते तुम्हाला घरासारखं. हे जुन्या काळातलं जे आहे, हे मी सांगतो हे कसं होते. धर मोबाईल.
सांग ना.
काट नाही ना. हा.